नॉर्मल सत्तीस अडतीस डिग्री टेम्परेचर हे मेमध्ये राहायचं आपलं, पण हल्ली आता बेचाळीस त्रेचाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर चाललेलं आहे. आणि त्यातल्या त्यात भरीसभर गेल्या वर्षी पाऊस पडला नाही, वाटत होतं की बाबा वर्षभर चालणारे बोर विहिरी अचानक आटलेले आहेत आणि पाण्याची पूर्णपणे कमतरता आलेली आहे. आणि अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला माहिती आहे की आम्ही दरवर्षी एप्रिल मेला टोमॅटो लावतो आणि ते टोमॅटो सक्सेसफुल करतो, कारण का जूनमध्ये चांगला रेट मिळतो. पण काय झालेलं आहे, हे सगळे सिच्युएशन एकाच वेळेला जुळून आलेले आहेत आणि आपली रोपं झाडं स्ट्रेसमध्ये जायला सुरुवात झालेली आहेत. टोमॅटोमध्ये सगळ्यात मेजर शेतकरी मित्रांनो पाण्याचा स्ट्रा स्ट्रेस असू दे किंवा जास्त उन्हाचा स्ट्रेस असू दे, त्यामुळं एक प्रकारे झाडं सगळी स्ट्रेसमध्ये जातात. आता हा प्लॉट जवळपास आपल्याला बारा एकरचा प्लॉट लावला आहे, तुम्ही बघू शकता पूर्णपणे ते झाडं तिथंपर्यंत स्ट्रे लावलेले आहेत आणि हे पूर्णपणे स्ट्रेसमध्ये चाललेले आहेत. तर ह्याला स्ट्रेसमध्ये आणि ही सिच्युएशन माझ्यासारख्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं होत असणार आहे. तर त्याला काय करायचं आहे, आपल्याला कसं सोल्युशन काढायचं आहे, ह्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडते यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हे एक आमचे जवळचे डॉक्टर सर आहेत, त्यांचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये बारा एकरचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि ह्यामध्ये मेजर प्रॉब्लेम काय होत आहे की बाबा झाडं स्ट्रेसमध्ये चाललेले आहेत उन्हामुळं. तर ह्याला स्ट्रेस फ्री कसं ठेवायचं आहे, ह्याला कसं शेवटपर्यंत आपल्याला हँडल करत जायचं आहे आणि हा प्रॉब्लेम सगळ्या महाराष्ट्राचा फेस करत असणार आहे. तर सक्सेसफुल झालं तर सगळ्यांच्यापेक्षा आपण वेगळं सक्सेसफुल झालो तर नक्की चांगला आपला दर मिळू शकतो. तर त्यासाठी काय काय नियोजन करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की पहिलं पाणी व्यवस्थापन आपलं चांगलं असलं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता की बाबा जास्तीत जास्त दोन लॅटरल टाकायचा प्रयत्न करा, म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त पाणी जाईल, जास्त एरिया गरवल. कारण का प्रत्येक ठिकाणी सॉईल वेगळी असते, काही ठिकाणी मुरमाड असतं, काही ठिकाणी काळी असतं, काही ठिकाणी क्षारपड असतं. तर जसं प्रत्येक सॉईलचे पाणी होल्डिंग कॅपॅसिटी वेगवेगळी असते तशा पद्धतीनं आपण आपल्या शेतामध्ये पाण्याचे व्यवस्थापन करायचं आहे. दोन लॅटरल टाका, जेवढं जास्तीत जास्त पाणी आपण कंटिन्यू देऊ चांगलं तेवढं चांगलं आहे. दुसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की वारं खेळलं पाहिजे, म्हणजे साईडनं आजूबाजूनं तुम्ही जेवढं काही नेट वगैरे मारू नका, कारण का जेवढं वारं खेळल तेवढं एक त्याला ऊर्जा मिळायचं काम होत असतं आपल्याला. दुसरं महत्त्वाचं पहिलं, आता आपल्या हातामध्ये काय काय आहेत, काही गोष्टी आपल्या हातामध्ये नाही आहेत, नैसर्गिक होणार आहे. आत्ता इथं एखादा पाऊस पडला तर हे सगळं आपल्याला परत एकदम फ्रेश होऊन जाणार आहे. पण आता मी पण आता दोन वाजलेले आहेत, दोन वाजता व्हिडिओ करत आहे, त्यामुळे झाडं पण ऊन पण जास्त आहे. तर ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला झाडं पण सगळी असं मऊ वाटत असणार आहेत. तर ह्या सिच्युएशनला काय काय काळजी घ्यायची हे बघणं महत्त्वाचं आहे आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं की बाबा आळवणी वगैरे आपण प्रॉपर केलेलं असतात, पण ह्याचे रूट झोन चांगले तयार होणं हे गरजेचं आहे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं. तर त्यासाठी तुम्ही स्टार्टअपचा वापर करू शकता, आपले रुटिंग हार्मोन आहे खूप चांगलं आणि जे सेल्फ रूटला पण चांगलं वाव देत असतं त्याचा वापर करू शकता आपण. आणि फार्मराईज ह्या दोन गोष्टीचा आपल्या हार्मोन्समध्ये वापर केला तर खाली बाबा झाडाला किंवा एक चांगला हार्मोन गेल्यामुळं रूट झोन चांगलं तयार होऊन तिथे खूप चांगलं काम करत असतं. जास्तीत जास्त बॅक्टेरियाचा वापर करणं गरजेचं आहे. मायक्रोरायझाची बॅक्टेरिया हे खूप चांगलं काम करत असतं. टेक्स रायझा नावाचं जे आपलं मायक्रोरायझा येतं अतिशय चांगलं काम करतं. टेक्स रायझा बेसिकली एंडो मायक्रोरायझा आहे, तो काय करतो की मुळाच्या सानिध्यात जातो, सेल्फ रूट डेव्हलपमेंट करतो आणि मेन फॉस्फरस जे शांत बसलेलं असतं, ठग्या असतो, अजिबात फॉस्फरस झाडाकडे जात नसतो, त्याला घेऊन जायचं काम हे मायक्रोरायझा करत असतं. अतिशय म्हणजे अतिशय चांगलं काम तिथं होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो ह्याचा वापर करायचा आहे.
त्याच्याबरोबरच शेतकरी मित्रांनो की बाबा जे इन्स्प्रिन नावाचा हार्मोन आहे आणि रिवर्क नावाचा हार्मोन आहे ते तुम्ही खालनं द्या. हार्मोनचं काम शेतकरी मित्रांनो खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कारण का बघा शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण आपल्या स्वतः अशक्तपणा येतो त्यावेळेला सलाईन लावून घेतो आपण, किंवा ज्या वेळेला आपल्याला विकनेस जाणवतो त्यावेळेला जास्तीत जास्त आपण व्हिटॅमिन मिनरल मिक्सर डॉक्टर देतात आपल्याला आणि रिकवर करतात. तशाच पद्धतीनं झाडांना अन्नाबरोबर काही व्हिटॅमिन्स लागतात, मिनरल्स लागतात, हार्मोन्स लागतात, ह्या गोष्टी लागतात, खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये रिवर्क आणि इन्स्पिरेशन शेतकरी मित्रांनो तुम्ही अजिबात विसरू नका. बोरगावे टेक्नॉलॉजीचं येतं, अतिशय म्हणजे अतिशय चांगलं काम करतं. एकरी एक एक लिटर सोडा तुम्ही, इतकं तुम्हाला झाडं तुमची स्ट्रेसमधनं बाहेर पडलेली दिसतील की तुम्ही टेन्शनच घेऊ नका त्याचं. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. दुसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की स्प्रेमधनं काय काय गोष्टी कव्हर करायच्यात आपल्याला. तर स्प्रेमधनं तुम्हाला जे काही प्रॉब्लेम यायला, सकिंग पेस्ट आलेला आहे, आळी आलेला आहे, नाग आळी आलेला आहे, तर ह्याचे डोस तुम्ही थोडे कमी करा, म्हणजे हेवी डोस देऊ नका, कारण का आधीच झाडं स्ट्रेसमध्ये असतात त्यामुळे हेवी डोस देऊ नका तिथं. त्याचबरोबर भु भुरी एक येऊ शकते, आत्ता करपा काही येत नसतो, पण जरी भुरी वगैरे आलं तरी पण त्याचा स्प्रे मारत असताना नॉर्मल स्प्रे मारा, एका पानावर जास्त वेळ ठेवू नका. जास्त जास्त धुकं धुकाचा स्प्रे केला तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं कव्हर होऊ शकतो आपल्याला. आता स्प्रेमधनं हार्मोन चांगले गेलं पाहिजे, त्यामध्ये स्प्रेमध्ये परत आपण सेवन रेस आणि रिवर्क नावाचा हार्मोन हा तुम्ही नक्की वापरा शेतकरी मित्रांनो. एवढं स्ट्रेस फ्री ठेवू शकतो आपण झाडाला की बघायचं काम नाही आहे. आता तुम्ही हे जवळनं बघितलं शेतकरी मित्रांनो, फक्त ह्याचे एक दोन पानं फक्त तुम्हाला हे दिसू शकतात की कडं झालेले आहेत ते पण, पण बाकी झाडाला तुम्ही फुटवे बघू शकता, फ्लावरिंग बघू शकता, फ्लावर ड्रॉप कुठं पण नाही आहे. आत्ता जवळपास आज टेम्परेचर बघितलं तर एक्केचाळीसच्या जवळपास आपल्याला टेम्परेचर आहे. अशा टेम्परेचरमध्ये मी व्हिडिओ करतोय तरी पण हे झाडं पूर्णपणे मिटलेले नाही आहेत, म्हणजे फ्रेश दिसतात आपल्याला. आणि इथं ओल पण बघू शकता की बाबा पाणी हार्डली आमचं एक दोन तास चालू आहे तरी पण इथं म्हणजे नॉर्मल ओल आहे, तरी पण तुम्ही व्हाईट रूट बघू शकता, रूट वगैरे खूप चांगले आहेत. आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं ब्रँचेस चांगले आहेत शेतकरी मित्रांनो, म्हणजे हा झाड स्टेबल आहे. एक दोन पाऊस पडल्यानंतर हे झाड तुम्ही बघत राहण्यासारखं झाड तुम्हाला येणार आहे. आणि महत्त्वाचं काय शेतकरी मित्रांनो की हे फ्लॉवर ड्रॉपिंग न थांबता जरी होणार आहेत तुमचे पाच दहा टक्के फ्लॉवर ड्रॉपसुद्धा होतील आपल्याला, पण झाड स्ट्रेस फ्री आहे. जरी तुम्हाला आत्ता ह्या उन्हामध्ये तुम्हाला दिसलं तरी पण हे झाड स्ट्रेस फ्री शंभर टक्के, कारण का ह्याला सेवन रेस आणि महत्त्वाचं रिवर्क नावाचं आणि खालनं इन्स्पिरने रिवर्क गेलेलं आहे, त्यामुळे झाड स्ट्रेस फ्री आहे आणि हे गेलेलं आहे. ह्याचबरोबर शेतकरी मित्रांनो थोडं फर्टिगेशन हे देत राहायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की बाबा असं दिसतं प्लॉट हातात नाही गेला आहे, लोकं काय करतात की काढून टाकूया म्हणून टाकतात, पण अजिबात प्लॉट तुम्ही काढू नका, प्लॉट आहे असा ठेवा. ह्या प्लॉटला तुमचं प्रॉपर फर्टिगेशन जाऊ दे. आता झाडाचा बुंदा बघितला तुम्ही, बुंदा कसा चांगला आहे, फुटवे वगैरे काढायला आहे, तर हे बदलू शकतं शेतकरी मित्रांनो, म्हणजे ह्याच्यात चेंजेस होऊ शकतं. फक्त याला दोन गोष्टीची कमतरता आहे, एक तुमचं ऊन कमी झालं पाहिजे आणि पाणी आपल्याला चांगलं गेलं पाहिजे. तर एक दोन पाऊस झाल्यावर हे सगळं निघू शकतं, पण ह्याला निघण्यासाठी चांगलं दोन तीन गोष्टीची काळजी घ्या, चांगले हार्मोन्स वापरा, चांगले बॅक्टेरिया वापरा आणि चांगलं महत्त्वाचं पाणी भरपूर द्या. ह्या दोन तीन गोष्टी केल्या आपण तर शंभर टक्के होऊ शकतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो ज्या वेळेला स्ट्रेसमध्ये येतात, म्हणजे एवढं केलं म्हणजे असं झालं नाही असं नाही, ज्यावेळेला आपली रोपं स्ट्रेसमध्ये येतात त्यावेळेला अटॅक फास्ट वाढत असतो.
कारण का जगाचा नियम आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जिथं मऊ लागतं तिथं को कोपऱ्यानं उकरायला चालू करतात, तसं जिथं मऊ झाड दिसतंय तिथं लगेच कीटक तुमचे अटॅक होतात. मग त्यामुळे तुम्हाला आळीचा अटॅक होऊ शकतो. आता फ्लॉवरिंग आहे, फ्लॉवरिंग ते फळाकडे जसं जाईल तसं आळीचा अटॅक होणार, माईटचा अटॅक होणार, तुमचा थ्रिप्सचा अटॅक होणार, ह्या सगळ्या गोष्टी मावा तुडतुडं पण होणार. तर त्यासाठी तुम्ही भांगलण करून घ्या. आता हे सरी जास्त मोठे आहेत त्यामुळे इथं डायरेक्ट ट्रॅक्टर चालतो, इकडे भांगलून वगैरे घेतले आहेत, तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. चांगले सकिंग पेस्टचा स्प्रे चांगले मारा, पण प्रमाण कमी ठेवा, जास्त वेळ मारू नका. किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी थायमिथोझाम एफ एस खालनं द्या, जेणेकरून खूप चांगलं तिथं काम होऊन जातं. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. बांधणी प्रॉपर करून घ्या, वारं वगैरे खेळलं पाहिजे चांगलं. ह्या गोष्टीचा वापर केलो तर नक्की आपले झाडं स्ट्रेसमध्ये राहणार नाहीत, खूप चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन होऊ शकतं. तर आजच्या व्हिडिओमधलं सिनारिओ, पण अजून पण तुम्हाला काय कळालं नसल्यास काय नसल्यास तर आमचे बरेच सहकारी माझे आहेत, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता, ते तुम्हाला मदत करतील. मी सगळ्यांचे नंबर दिलेले असतात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांच्याशी संपर्क साधा. शेड्यूल वगैरे करून लागलं तरी ते तुम्हाला देतील. महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आता हीच काळजी घ्यायची आहे आपल्याला आजच्या व्हिडिओमधनं की चांगले स्प्रेला चांगले हार्मोन्स वापरायचे आहेत, त्यामध्ये Seven Race रिवर्कसारखे हार्मोन वापरायचे आहेत आपल्याला. खालनं ड्रीपनं देत असताना इन्स्प्रिन आणि रिवर्कसारखे हार्मोन ड्रीपनं द्यायचे आहेत आपल्याला, आणि प्रॉपर फर्टिगेशन द्यायचं आहे त्या त्या सिच्युएशननुसार. मग त्यामध्ये आता ह्या फुटवा आणि फ्लॉवरिंगचा स्टेज आहे, तर इथं बारा एकसष्ट झिरो, तेरा चाळीस तेरा, चोवीस चोवीस झिरो हे फर्टिगेशन तुम्हाला खालनं द्यायचे आहेत. थोडं थोडे प्रमाण स्प्लिटमध्ये कंटिन्यू द्यायचे आहेत. काही वेळेला मायक्रोन्युट्रिएंटचा पण थोडाफार आपल्याला वापर करावा लागतो, त्याचासुद्धा वापर आपल्याला इथं करायचा आहे, योग्य प्रकारे योग्य मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करायचा आहे. ह्या पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही सिच्युएशन हँडल करा, अतिशय खूप चांगल्या प्रकारे आपल्याला ह्याचे रिझल्ट्स मिळणार आहेत पुढं. आणि हा प्लॉट आपण स्टेबल केला तर नक्की आपल्याला बाबा ज्या वेळेला पाऊस पडेल आणि मार्केट आपलं चांगलं अप होईल त्यावेळेला हाच माल आपल्याला तिथं मार्केटमध्ये येणार आहे. कारण का महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये पाणी संपत आलेलं आहे, लोकांच्याकडे पाणी नाही लावायला. ज्यांच्याकडे शक्य आहे त्यांनी हे झाडं जगवा, स्ट्रेस फ्री करा. ज्यांची लावणी आहेत तर त्यांनी ह्या गोष्टीची काळजी घ्या पुढं, कारण का जूनच्या पंधरा जून नंतर आपल्याला वातावरण चेंज होतं, तोपर्यंत ही झाडं आपल्याला जपायची आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीची काळजी करा, नक्की सगळं तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.